शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातून अवकाळी पावसासंबंधी. आज राज्यामध्ये विविध ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाची हजेरी असणार आहे. आपण अंदाज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यामुळे तुम्हाला नवीन नवीन हवामानाचे अपडेट्स मिळत राहतील. चॅनलला लाईक करा, कमेंटसुद्धा नक्की करा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर तुमचा जिल्हा कळवा, तुमचे गाव कळवा. चला तर सुरुवात करूया. नागपूर व गोंदिया. आज राज्यामध्ये नागपूर गोंदिया या भागामध्ये पावसाची हजेरी दिसून येईल. तसेच देसाईगंज, उमरेड, अमरावती, पुसद, चंद्रपूर, अकोला इत्यादी विदर्भाच्या जिल्ह्यामध्ये चांगला पावसाची अपेक्षा आहे. चक्रीवादळाचा परिणाम म्हणून चांगला दुपारून सायंकाळनंतर चांगला पाऊस होऊ शकतो. नांदेड, औरंगाबाद, जळगाव या ठिकाणी ढगाळ हवामान राहील. तसेच मालेगाव या ठिकाणीसुद्धा उष्णता राहील. आज नाशिक विभागामध्ये आज निरभ्र आकाश राहील, त्यामुळे उष्णता वाढण्याचा धोका संभवू शकतो. तसेच नगर जिल्ह्यामध्ये जामखेड, केज इत्यादी ठिकाणीसुद्धा चांगल्या पावसाची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच आज राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पंढरपूर, सोलापूर इत्यादी ठिकाणीसुद्धा पावसाची अपेक्षा राहील. अहमदनगर, तिकडे दौंड, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणीसुद्धा हवामान ढगाळ राहून एक दोन ठिकाणी पावसाची अपेक्षा आहे. तसेच म मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव या ठिकाणीसुद्धा हवामान ढगाळ राहून एक दोन ठिकाणी पाऊस पडू शकतो. तसेच नंदुरबार जिल्ह्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच जामनेर, खेड, खोपोली, पुणे, गोरेगाव, कोकणामध्ये जेजुरी, सातारा, वडूज, चिपळूण या ठिकाणी पावसाचा जोर पाहण्यास मिळत आहे. तसेच कराड, विटा, कोल्हापूर, राजापूर, सांगली, कोल्हापूर, सावंतवाडी या ठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. राजापूर या ठिकाणी अरबी समुद्रातून ढग येऊन चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच चिपळूण, गोरेगाव या ठिकाणीसुद्धा हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू या ठिकाणीसुद्धा पावसाची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. आज राज्यामध्ये किरकोळ पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ही नम्रतेची विनंती आहे. यामुळे तुम्हाला स्थानिक हवामानाचे अपडेट्स सतत भेटत राहतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.